नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आता आपला गणपतीचा सण जवळ आलेला आहे. मोदकाचं बाहेरचं आवरण जेवढं महत्त्वाचं असतं तेवढंच आतलं सारण देखील परफेक्ट आणि एकदम सुटसुटीत असणं महत्त्वाचं आहे. तर आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे मोदकाचं सारण करून दाखवणार आहे. आता आपण इथे हे सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात.
साठी मी इथे एक मोठा नारळ खिसून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं कमी झालं तरी चालेल, पण वाढवू नका, कारण त्याच्याने तुमची सारण आहे ते पातळ होईल.
हां, आणि सारण पातळ झाले ना ते उकडताना मोदक आहेत ते फुटले जातात, त्यामुळे आपल्याला गूळ थोडं कमी प्रमाणातच इथे वापरायचं आहे.
हा, थोडासा कमी प्रमाणात घ्यायचा. आणि
इथे एक नारळासाठी आणि दोनशे ग्राम गूळ वापरलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी एक वेलची पावडर घेतलेली आहे
फक्त आपल्याला हे तीनच वस्तू लागणार आहेत आणि तूप लागणार आहे.
आणि थोडं तूप लागेल.
यामध्ये आपलं हे मोदकांचं सारण आहे ते बनवून पूर्णपणे रेडी होतो. इथे गॅसवरती आईने कढई आहे ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. खूप जास्त एकदम गरम नका करून घेऊ.
आणि तर त्याच्यामध्ये चव टाकायची.
त्यामध्ये आता खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे
हे गूळ
आणि दोनशे ग्राम गूळ,
पाव किलो गूळ होतं, त्याच्यातून मी एवढा शिल्लक ठेवलेला आहे, सत्तर ग्राम ठेवलेला आहे.
हा म्हणजे पन्नास ग्राम आईने ठेवलं. पन्नास ते सत्तर ग्राम आपल्याला ठेवायचं आहे, कारण की आपण हे एक नारळाचा मोदक बनवतोय. जर तुम्ही दीड नारळाचा मोदक बनवणार असाल तर तुम्ही पूर्ण पाव किलो गूळ वापरलात तरी चालेल.
आता आता आपण हे चांगली मिक्स करून घ्यायची. आता ते जसं शिजवून घ्यायची पूर्णपणे,
किती मिनिटं तरी हे असं शिजवायचं आहे?
तरी पंधरा मिनिटं तरी शिजवायला पाहिजे,
पंधरा मिनिटं. आणि गूळ पूर्णपणे वितळला पाहिजे.
वितळ वितळला पाहिजे. आणि मग थोडं गूळ वितळला की नंतर आपण याच्यामध्ये थोडं एक दोन चमचे तूप टाकायचे.
एकदम मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही चव इथे बनवून घ्यायची आहे आणि आपल्याला कंटिन्युअसली हे स्टेअर करून घ्यायचं आहे, म्हणजे खालतून चव आहे ती करपली नाही जाणार आपले.
पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपलं सारण पूर्ण रेडी होत आलेलं आहे. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तूप घालूया.
एकच चमचा तूप घाला. जर तुम्ही तूप जास्त घातलात ना तर सारण आहे ते कदाचित थोडंसं थिक व्हायची शक्यता असते, घट्ट होतो.
घट तूप
आणि तुम्ही ते तूप नाही घातलं तरी देखील चालेल.
आणि गूळ खिसूनच घ्या. तुम्ही जर मोठे मोठे खडे घेतले तर तुमचा सारण तयार व्हायला टाइम लागेल. सारण तयार होईल पण तुम्हाला उशीर लागेल खूप. आता आपण याच्यामध्ये वेलची टाकूया. ही मी वेलची पावडर करून ठेवलेली आहे.
वेलची आणि साखर मिक्स आहे, त्यामुळे ह्याचं प्रमाण आहे ते तुम्हाला थोडंसं जास्त वाटते. तुम्ही फक्त डायरेक्टली वेलचीची पावडर जरी टाकली तरी देखील चालेल,
तुम्ही याच्यामध्ये काजू कापून टाकले तरी चालेल, म्हणजे चारोळी देखील टाकलेत तरी पण चालतोय, चालू शकतं.
पण जे काही ड्रायफ्रूट तुम्ही टाकाल ना ते थोडेसे एकदम छोटे तुकडे करा. जर मोठे तुकडे झाले ना तर ते मोदक बनताना म्हणजे वाफवताना फुटले जातात मोदक आपले त्या काजूच्या किंवा बदामाच्या तुकड्यांमुळे. तर जर काजू बदाम टाकत असाल तर एकदम लहान तुकडे करूनच टाका.
आपलं सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
अशा प्रकारे आपलं हे मोदकांचं सारण आहे ते इथे पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि त्यानंतर आपण मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत.
सारण थंड झाल्याशिवाय मोदकात भरायचं नाही, ते थंड पूर्ण थंड होऊन द्यायचं.
आणि त्यानंतरच मोदक करण्यासाठी.
मोदक.
अशा प्रकारे आपलं हे मोदकाचं सारण आहे ते इथे बनवून पूर्ण रेडी झालेलं आहे. एकदम पांढरे शुभ्र, नक्षीदार आणि एकदम मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे ह्याची डिटेल्ड व्हिडिओ आहे ती आम्ही आमच्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे किंवा वरती किंवा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या एंडिंगला देखील त्या व्हिडिओची लिंक भेटेल, ती देखील तुम्ही नक्की पहा. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.